राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्यावर टीका करण्याएवढी तुमची पात्रता नाही, असा टोला वसीम बुऱ्हाण यांनी महेबूब शेख यांना लगावलाय.
पनवेल मुंबई इथं मेहबूब शेख यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्यावर जहरी टीका केली होती. त्याला सडेतोड उत्तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा गट महाराष्ट्र प्रदेश अल्पसंख्याक विभागाचे प्रदेश कार्याध्यक्ष वसीम बुऱ्हाण यांनी दिलं. वसीम बुऱ्हाण म्हणाले की खासदार सुनील तटकरे यांच्यावर टीका करण्याएवढी मेहबूब शेख यांची पात्रता नाही. आपली पात्रता तपासून त्यांनी टीका करावी. तुम्हाला आयुष्यामध्ये साधं ग्रामपंचायत सदस्य देखील होता आलं नाही किंवा एखाद्या सदस्याला निवडून आणता आलं नाही. तुमचं पक्षात काय स्थान आहे हे सर्वांना माहीत आहे. कार्यकर्त्यांना चहा पाणी देणं, अल्पोपहार देणं ही पक्षानं दिलेली जबाबदारी तेवढीच तुम्ही पार पाडा, असं सडेतोड उत्तर वसीम बुऱ्हाण यांनी दिलं.
मेहबूब शेख यांनी सन्माननीय खासदार सुनीलजी तटकरे साहेब यांच्यावर टीका केलंय. मला आपल्या माध्यमातून मेहबूबला सांगायचं आहे, मेहबूब, आदरणीय तटकरे साहेबांवर टीका करणे एवढी तुझी लायकी नाही आहे. टीका करत असताना स्वतःची लायकी तपासून टीका करावी. तुझ्या आयुष्यामध्ये तुला साधा एक ग्रामपंचायत सदस्य देखील होता आला नाही किंवा कुणाला करता आला नाही आणि पक्षामध्ये तुझे काय स्थान आहे तुझा हे सर्वांना माहिती आहे. चहा देणे, पाणी देणे, नाश्ता देणे, जे पक्षाने तुला जबाबदारी दिलेली आहे त्याच्यावर लक्ष देऊन काम कर.